नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, स्वामी समर्थांचं मार्गदर्शन.
हो, आपल्याकडे स्वामींचा आजचा संदेश, अंतर्मन जागृत करणारी शिकवण, यातले काही महत्वाचे विचार आहेत.
बरोबर. हे साहित्य म्हणजे कसं आहे की रोजच्या जगण्यासाठी ऊर्जा, एक दिशा आणि आत्मिक आधार कसा मिळवायचा.
यावर स्वामींच्या शिकवणीतून एक प्रकारचं मार्गदर्शन मिळतं.
आपला उद्देश अगदी साधा आहे, स्वामी समर्थांच्या विचारांचा नेमका गाभा काय आहे हे समजून घेणं.
आणि त्याचा आपल्या आयुष्याशी संबंध कसा जोडायचा.
सुरुवात करूया त्यांच्या ओळखीने. त्यांना परब्रह्म मानलं जातं आणि त्यांचे एक प्रसिद्ध वचन तर अनेकांच्या मनात असतं.
जो जे वांछील हो.
तो तेला हो. हे फक्त शब्द नाहीत खरं तर, एक खूप मोठं आश्वासन आहे यात.
अगदी.
पण याच्या पलीकडे जाऊन त्यांच्या शिकवणीचा जो सार आहे तो अगदी साध्या म्हणजे रोजच्या जगण्यातल्या तत्वांमध्ये.
हो ना.
याच साहित्यात एक महत्वाचा संदेश मला भावला, मना सांभाळा, लोकांचं नाही तर देवाचं तरी ऐका.
हा फार महत्वाचा मुद्दा आहे.
मनावर नियंत्रण ठेवण्यावर इतका भर का असावा, काय वाटतं?
हां, स्वामींच्या शिकवणीनुसार ना, आपलं हे जे अस्थिर मन आहे तेच आपलं सगळ्यात मोठं आव्हान आहे किंवा शत्रू म्हणा हवं तर.
अच्छा.
कारण कसं आहे, हे मन सतत बाहेरच्या जगात धावतं. मग आतला आवाज म्हणजे आपली सत्सद्विवेक बुद्धी असेल किंवा ईश्वरी प्रेरणा असेल, बरोबर.
ती ऐकूच येत नाही.
मन शांत झाल्यावरच ती आतली जागा तयार होते, अनुभवाची जागा.
म्हणजे मन जर खूप चंचल असेल तर मग आपली भक्ती किंवा साधना सुद्धा अम, पोकळ ठरते का?
अगदी तसंच. चंचल मन भक्तीला सुद्धा अहंकाराचं रूप देऊ शकतं नकळतपणे.
अरे बापरे.
म्हणूनच मनाला स्थिर करणं म्हणजे त्यावर ताबा मिळवणं हे आध्यात्मिक प्रगतीसाठीची पहिली पायरी आहे, सगळ्यात महत्वाचे.
हम्म या साहित्यात काही रोजच्या करण्यासारख्या गोष्टी पण सांगितल्या आहेत. म्हणजे जसं रोज सकाळी थोडा वेळ ध्यान किंवा स्वामी समर्थ जप करणं. अजून काही?
हो, जप ध्यान तर आहेच, पण त्यासोबतच कुणालाही न दुखवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करणं.
अच्छा.
स्वामींचं एक वाक्य पण आहे या संदर्भात की ज्याचं मन स्वच्छ आहे त्याच्यावर माझं लक्ष आहे.
बरोबर.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे आयुष्यात ज्या काही अडचणी समस्या येतात त्या त्यांच्या चरणी सोडून देणं, म्हणजे चिंता करत न बसणं.
या कृती ऐकायला खूप साध्या वाटतात, पण यातून ती मानसिक स्पष्टता किंवा तो ईश्वरानुभव कसा साधता येतो, यामागे काय विचार असेल?
नक्कीच विचार आहे. बघा, रोजचा जप किंवा ध्यान काय करतं तर मनाला एक स्थिरता देतं. विचारांचं जे वादळ असतं ना ते शांत होतं.
हम्म.
इतरांना दुःख न देण्याच्या वृत्तीमुळे काय होतं, आपलं मन निर्मळ राहतं, नकारात्मकता कमी होते.
हो.
आणि समस्या देवावर सोपवणं म्हणजे शरणागती. आपण जेव्हा आपली मर्यादा ओळखून मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवतो तेव्हा चिंता आपोआप कमी होते.
म्हणजे एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा जाणवायला लागते.
अगदी, एक शांत जाणीव येते आतून.
आणि स्वामींचं आणखी एक वाक्य जे लोकांना प्रचंड आधार देतं, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
याची शक्ती काय असावी? हे इतकं का भिडतं लोकांना?
या वाक्यात फक्त शब्द नाहीत, ते एक भावनिक आणि आत्मिक कवच आहे असं म्हणायला हरकत नाही.
कवच?
हो. ते आठवलं किंवा ऐकलं तरी मनात एक श्रद्धेचं, एक सुरक्षितेचं स्पंदन तयार होतं. यात फक्त धीर नाहीये, तर पूर्ण विश्वास आहे, शरणागती आहे. मी एकटा नाहीये, कोणीतरी आहे माझ्यासोबत.
बरोबर.
हा शब्दांच्या पलीकडचा अनुभव आहे, तो विश्वासातूनच येतो.
याच विचाराला धरून आजसाठी एक छोटी कृती पण सुचवली यात. अगदी शांतपणे तीन वेळा स्वामी समर्थ नाम घ्यायचं आणि त्याचा मनावर काय परिणाम होतोय ते अनुभवायचं.
हं.
काय उद्देश असेल याचा?
स्वामींचं नाव हे फक्त अक्षरं नाहीयेत, ती एक ऊर्जा मानली जाते. त्यांचं स्मरण म्हणजे संरक्षण असंही म्हणतात.
अच्छा.
तर हा अगदी छोटासा काही सेकंदांचा जपसुद्धा मनाला शांत करायला आणि सकारात्मक व्हायब्रेशन्स तयार करायला पुरेसा ठरू शकतो, असा त्यामागचा विश्वास आहे. प्रयत्न करायला काय हरकत आहे?
खरं तर अम, आजच्या आपल्या चर्चेतून काही गोष्टी स्पष्ट झाल्या. मनाच्या स्थिरतेचं महत्त्व, त्यासाठीचे रोजचे उपाय जसे की ध्यान, जप, इतरांशी चांगलं वागणं आणि शरणागती.
हो, आणि त्याबरोबरच भिऊ नकोस या आश्वासनातनं मिळणारी श्रद्धा.
आणि स्वामीनामातील ऊर्जा यावरही आपण बोललो.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार ठेवून जातो. तो जो मूळ संदेश आहे, देवाचं ऐका, लोकांचं नाही. हे तत्व जर आपण आपल्या रोजच्या निर्णयांमध्ये, आपल्या नातेसंबंधामध्ये जाणीवपूर्वक वापरायचं ठरवलं, तर आपल्या विचारांवर, आपल्या वागण्यावर त्याचा नेमका आणि कसा परिणाम होईल यावर प्रत्येकाने विचार करायला नक्कीच वाव आहे.
हं.